आपण दोघी मैत्रिणी एक पान.
गेला फुटून पोरी आल्या नटून, पोरी हीच गोरी, आंबा पिकतो रस गळतो कोकणा, लाड सांगू बापाला, मोती मागू काकाला, झिमपोरी झिम.
उखाणा द्यावं. नवी.
नमस्कार मंडळी, Amrutdhara या चॅनलमध्ये मी वर्षा शिंदे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण हा व्हिडिओ आहे हळदी कुंकू समारंभाचा. परंतु नुसतं हळदी कुंकूच नाही आहे, तर या व्हिडिओमध्ये सर्व बायकांनी हळदी कुंकूच नाही तर खूप वेगवेगळे कार्यक्रम केलेले आहेत. आज बायका म्हणा किंवा इतर सर्वजण एवढे आपण बिझी झालेलो आहोत की आपल्याला स्वतःला स्वतःचा आनंद व्यक्त करायला सुद्धा वेळ नाही. त्यामुळे हळदी कुंकू निमित्त तरी बायकांनी एकत्र येऊन वेगवेगळे खेळ, आपली कला सादर करून दाखवावी, गाणी म्हणावी, आपल्याला जे आवडतं ते करावं, जो छंद आहे तो सादर करून दाखवावा, कारण आपल्या मैत्रिणीशिवाय आपल्याला भरभरून प्रतिसाद कोणच देणार नाही. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा.
हे गणेशा पतित पावना, नमन तुला गणराया. हे गणेशा पतित पावना, नमन तुला गणराया. पहिला मुजरा घ्या हो अमुचा, तुम्हा लंबोदरा. पहिला मुजरा घ्या हो अमुचा, तुम्हा लंबोदरा. ज्ञानशक्ती अन अढळ भक्ती, गुरुनाथाई आम्हा देओ. ज्ञानशक्ती अन अढळ भक्ती, गुरुनाथाई आम्हा देओ. या कलेच्या परंपरेची नौबत सदा ही चढो. हे गणेशा पतित पावना, नमन तुला गणराया. हे ज्ञानेशा पतित पावना, नमन तुला गणराया, नमन तुला गणराया. वा वा.
माझं गाणं झालं बघा, उत्तम गायिका. ते गाणं झालं पाहिजे. हा वर हात वर, एक खाली एक वर. सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये फूल ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये फूल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, हातामध्ये चुडा ग, पैठणीचा घोळ ग, हातामध्ये चुडा ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, पायामध्ये टाळ ग, पैठणीचा घोळ ग, पायामध्ये टाळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग.
दोघी मैत्रिणी एक पान खाऊ, आपण दोघी मैत्रिणी एक पान खाऊ, चला मराठी शाळेला शिकवायला जाऊ.
म्हणा आता. सरळ सरळ. दादरावर दादरावर फोटो काढू.
झिम पोरी झिम.
कपाळाचा भिंग भिंगेला फुटून पोरी आल्या नटून. पोरी पोरी मीच गोरी, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो झिम्मा खेळतो. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, या या गुलालाचा भार आमुच्या वेण्या झाल्या लाल. एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, घडव घडव रे माणिक मोत्याच्या बिल्लारा, बिल्लाराला खिडक्या, आम्ही बैले की लाडक्या. लाड सांगू बापाला, पैसे मागू काकाला, लाड सांगू बापाला, मोती मागू काकाला. झिम पोरी झिम कपाळाचं भिंग भिंग गेलं फुटून, पोरी आल्या उठून.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग गावाचं, हे सूप पुण्या ग गावाचं, हे सूप लांजा गावाचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग नगरीचं, हे सूप पुण्या ग नगरीचं, हे सूप माऊली नगरीचं, हे सूप माऊली नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
चहा केली निघून गेली, चिवडा केला ताजा, रमाकांत रावांचं नाव घेते, पहिला नंबर माझा.
सासरची मंडळी आहेत सगळी हौशी, सासरची मंडळी आहेत सगळी हौशी, विद्याधररावांचे नाव घेते लॅविश डिझाईनच्या हळदी कुंकुवा दिवशी.
रामाने आणले रामफळ, सीतेने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणली केळी, हनुमंतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
परिसराची स्वच्छता करू वेळोवेळी, परिसराची स्वच्छता करू वेळोवेळी, विलासरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. छान, मस्त मस्त.
चांदीचा पेला साखरेने घासला, चांदीचा पेला साखरेने घासला, युवराज नावांचे नाव घेते सूर्यचंद्र असला.
चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, शैलेशरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
बे की बे बे दोन्ही फांदी, त्यातनं निघाले महात्मा गांधी. महात्मा गांधींनी काढला खटा, त्यातून निघाला तिरंगी झेंडा. तिरंगी झेंड्याची राष्ट्रीय खून, गोरक्षनाथांचे नाव घेते कोंडीबा डवरेंची सून.
ज्ञानदानाने करते मी कर्तव्यपूर्ती, ज्ञानदानाने करते मी कर्तव्यपूर्ती, शिरीषरावांच्या शब्दाने मिळते मला स्फूर्ती.
तिळासारखी स्नेह, गुळासारखी गोडी, सुरेश रावांचं नाव घेते, सुखी असावी जोडी.
हिमालय पर्वतात बर्फाच्या गादी, संकेत स्वामींचं नाव घेते.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, गोपीनाथ कदमांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, मंगेशरावांचे नाव घेते चव्हाणांची
उखाणा घ्या.
नभी उमटले सप्तरंगी इंद्रधनुष्य, कैलासरावांचे नाव घेते, लाभो त्यांना दीर्घायुष्य.
कुंकवाच्या वेळी वाटतात सौभाग्याचे वाण, वासुदेवरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.